15 January 2026. दैनिक चालू घडामोडी MPSC जागरणद्वारे. प्रश्न 1. नुकतेच भारतीय सैन्याने कोणत्या राज्यात सांझा शक्ती सराव आयोजित केला आहे? A Gujarat, B Maharashtra, C Rajasthan, D यापैकी नाही. अचूक उत्तर बी महाराष्ट्र. स्पष्टीकरण: या सरावामध्ये गुंतागुंतीची सुरक्षा आव्हाने आणि आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी नागरी आणि लष्करी संस्थांमधील सुलभ समन्वय आणि संयुक्त तयारी अधोरेखित करण्यात आली. महाराष्ट्र संबंधित इतर चालू घडामोडी. DRDOने टॉप अटॅक क्षमता असलेल्या स्वदेशी MPATGM ची यशस्वी चाचणी महाराष्ट्रात केली. अदानी समूहाने पुण्यात शरदचंद्र पवार कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्राचा शुभारंभ केला. भारताची सर्वात मोठी प्राचीन गोलाकार दगडाची भुलभुलैया महाराष्ट्रात सापडली. महाराष्ट्रातील सांगली येथे एक समर्पित बेदाणा संशोधन केंद्र स्थापन केले जाईल. ग्लोबल बँकिंग क्षेत्रातील दिग्गज JP मॉर्गनने मुंबईत आशियातील सर्वात मोठे ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर स्थापन करण्याची घोषणा केली. महाक्राईम OSAIचा शुभारंभ महाराष्ट्रात झाला. महाराष्ट्र सरकारने नवीन कायद्याद्वारे शतकानुशतके जुनी पगडी प्रथा बंद केली. प्रश्न 2. नुकतेच अमेरिकेने कोणत्या देशाशी व्यापार करणाऱ्या देशांवर 25% शुल्क लादले आहे? ए चीन, बी व्हेनेझुएला, सी इराण, डी यापैकी नाही. अचूक उत्तर सी इराण. स्पष्टीकरण: अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केली आहे की इराणशी व्यापारी संबंध ठेवणाऱ्या देशांना वॉशिंग्टनच्या आर्थिक निर्बंधांचा सामना करावा लागेल. त्यांनी म्हटले आहे की इराणशी व्यापार करणाऱ्या देशाला अमेरिकेसोबतच्या सर्व व्यापारावर तात्काळ प्रभावाने 25% शुल्क द्यावे लागेल. इराण, राजधानी तेहरान, चलन इराणी रियाल, राष्ट्राध्यक्ष मसूद पेझेशकियान. प्रश्न 3. नुकतेच ब्रिक्स 2026 शिखर परिषदेचे यजमानपद कोणाकडे असेल? ए चीन, बी भारत, सी ब्राझील, डी यापैकी नाही. अचूक उत्तर बी भारत. स्पष्टीकरण: परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी 13 जानेवारी 2026 रोजी नवी दिल्ली येथे भारताच्या ब्रिक्स 2026 अध्यक्षपदासाठी अधिकृत बोधचिन्ह, लोगो, संकल्पना, थीम आणि संकेतस्थळाचे अनावरण केले. या प्रसंगी त्यांनी सांगितले की भारत ब्रिक्स देशांच्या सामूहिक क्षमतेचा जागतिक कल्याणासाठी वापर करण्याचा प्रयत्न करेल. भारताच्या ब्रिक्स 2026 अध्यक्षपदाची संकल्पना Building for Resilience, Innovation, Cooperation and Sustainability ही आहे.
भारताशी संबंधित इतर तथ्ये. 18वी ब्रिक्स शिखर परिषद भारतात प्रस्तावित आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये भारत 85व्या स्थानावर राहिला आहे, तर सिंगापूर प्रथम स्थानावर आहे. भारताचा साक्षरता दर वाढून 80.9% झाला आहे. भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या 96 झाली आहे. नवीन रामसर स्थळे: गोकुळ जलाशय, उदयपूर तलाव, बोगाबिल तलाव, कोपरा जलाशय आणि सिलिसेढ तलाव ही आहेत. जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 मध्ये भारत 151व्या स्थानावर राहिला, तर नॉर्वे पहिल्या स्थानावर आहे. भारताशी संबंधित इतर चालू घडामोडी. भारताने हवाई धोक्यांना तोंड देण्यासाठी मिशन सुदर्शन चक्र लॉन्च केले. भारत जगातील पहिला बायोबिटुमेन उत्पादक देश बनेल. भारत रेअर अर्थ रिझर्व्हच्या दुर्मिळ खनिज साठे बाबतीत तिसऱ्या स्थानावर राहिला. फेब्रुवारी 2026 मध्ये भारत AI impact समिटचे यजमानपद भूषवेल. 2025 मध्ये भारताची वाघांची लोकसंख्या 8 टक्क्यांनी वाढली आहे. 2026 साठी किंबर्ली प्रोसेसचे अध्यक्ष म्हणून भारताची नियुक्ती करण्यात आली आहे. भारताने बंगालच्या उपसागरात अणुसक्षम K-4 पाणबुडी प्रक्षेपित बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची गुप्त चाचणी केली. प्रश्न 4. नुकतेच अपार आयडी निर्मितीमध्ये कोणते राज्य सर्वात पुढे राहिले आहे? A Maharashtra, B Uttarakhand, C Chhattisgarh, D यापैकी नाही. अचूक उत्तर सी छत्तीसगड. स्पष्टीकरण. छत्तीसगडने डिजिटल शिक्षण व्यवस्था मजबूत करण्याच्या दिशेने एक मोठे यश संपादन केले आहे. राज्याने विद्यार्थ्यांसाठी अपार आयडी निर्मितीमध्ये देशातील मोठ्या राज्यांमध्ये अग्रगण्य स्थान मिळवले आहे. जानेवारी 2026च्या सुरुवातीपर्यंत सुमारे 89% व्याप्ती साध्य करून छत्तीसगडने हे सिद्ध केले आहे की मजबूत प्रशासकीय समन्वय आणि वेळेवर अंमलबजावणीद्वारे राष्ट्रीय शैक्षणिक सुधारणा प्रभावीपणे लागू केल्या जाऊ शकतात. छत्तीसगड. राजधानी रायपूर. मुख्यमंत्री विष्णू देव साय, राज्यपाल रामेन डेका. छत्तीसगड संबंधित इतर चालू घडामोडी. खेलो इंडिया जनजातीय खेळ 2026चे आयोजन छत्तीसगडमध्ये होईल. छत्तीसगडमधील बस्तर येथील ग्राम उत्सवात बायसन हॉर्न मारिया नृत्याचे प्रदर्शन करण्यात आले. पंतप्रधान मोदींनी रायपूरमध्ये शांती शिखर मेडिटेशन सेंटरचे उद्घाटन केले. पंतप्रधान मोदींनी छत्तीसगडच्या नवीन विधानभवन इमारतीचे उद्घाटन केले. छत्तीसगडमध्ये काळवीट पुनरागमन योजना यशस्वीपणे लागू करण्यात आली. कोल इंडियाच्या पहिल्या महिला केंद्रीय स्टोअर युनिटचे उद्घाटन छत्तीसगडमधील कोरबा येथे झाले.
छत्तीसगडचा बालोद जिल्हा हा भारतातील अधिकृतपणे पहिला बालविवाह मुक्त जिल्हा बनला. छत्तीसगड सरकारने सर्व जिल्हा कारागृहातील कैद्यांसाठी योग आणि सुदर्शन क्रिया सुरू केली. प्रश्न 5. नुकतेच कोणत्या देशाची महिला क्रिकेटपटू एलिसा हेली हिने आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व प्रकारांतून निवृत्तीची घोषणा केली आहे? A England, B New Zealand, C West Indies, D Australia. अचूक उत्तर डी ऑस्ट्रेलिया. स्पष्टीकरण. ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट संघाची कर्णधार एलिसा हेली हिने 2026च्या T20 विश्वचषक पूर्वी आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व प्रकारांतून निवृत्ती घेण्याची घोषणा केली आहे. ऑस्ट्रेलिया. राजधानी कॅनबेरा. चलन ऑस्ट्रेलियन डॉलर. पंतप्रधान अँथनी अल्बानीज. ऑस्ट्रेलिया संबंधित इतर चालू घडामोडी. ऑस्ट्रेलियाने डिसेंबर 21 हा चिंतन दिवस म्हणून घोषित केला. 16 वर्षांखालील मुलांसाठी जगातील पहिली सोशल मीडिया बंदी ऑस्ट्रेलियात लागू झाली आहे. ऑस्ट्रेलियाचे व्हिक्टोरिया विद्यापीठ 2026 पर्यंत गुरुग्राममध्ये त्यांचे पहिले भारतीय कॅम्पस उघडेल. भारत ऑस्ट्रेलिया संयुक्त लष्करी सराव ऑस्ट्रा हिंद 2025ची चौथी आवृत्ती पर्थमध्ये सुरू झाली. ऑस्ट्रेलियाने सुरुवातीच्या टप्प्यातील वापरासाठी अल्झायमर औषध लेकेनॅमॅबला मंजुरी दिली. भारत आणि ऑस्ट्रेलियाने सेंद्रिय उत्पादनांच्या परस्पर मान्यता करारावर स्वाक्षरी केली. ऑस्ट्रेलियाने संरक्षण बळकटीकरणासाठी MQ-28 ghost bat drone विकसित केले. ऑस्ट्रेलियन खेळाडू मिचेल स्टार्कने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. प्रश्न 6. नुकतेच दिल्ली विद्यापीठामध्ये नशामुक्त परिसर मोहिमेचे उद्घाटन कोणी केले आहे? A. Piyush Goyal, B. CP Radhakrishnan, C. Dr. S Jaishankar, D. यापैकी नाही. अचूक उत्तर बी. CP Radhakrishnan. प्रश्न 7. नुकतेच कोण पहिला Made in India AI platform launch करणार आहे? A. Zoho, B. Paytm, C. Jio, D. यापैकी नाही. अचूक उत्तर सी. जिओ. स्पष्टीकरण. रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी घोषणा केली आहे की जिओ लवकरच People First Artificial Intelligence AI platform launch करेल, ज्याचा उद्देश AI प्रत्येक भारतीयासाठी सुलभ करणे हा आहे. हे प्लॅटफॉर्म नागरिकांना त्यांच्या स्वतःच्या भाषेत आणि त्यांच्या स्वतःच्या उपकरणावर AI साधनांद्वारे सक्षम करेल. याची सुरुवात गुजरातपासून केली जाईल आणि पुढे जागतिक स्तरावर त्याचा विस्तार केला जाईल.
प्रश्न 8. नुकतेच मुलींच्या जन्माचा सन्मान करण्यासाठी दियादी लोहरी कुठे साजरी करण्यात आली आहे? A Gujarat, B Maharashtra, C Punjab, D यापैकी नाही. अचूक उत्तर सी पंजाब. स्पष्टीकरण: पंजाबमधील जालंधर आणि इतर गावांमध्ये दियादी लोहरी साजरी करण्यात आली, ज्यामध्ये 5100 नवजात मुलींचा सन्मान करण्यात आला आणि सकारात्मक सामाजिक बदलाला चालना देण्यात आली. पंजाब, राजधानी चंदीगड, मुख्यमंत्री भगवंत मान, राज्यपाल गुलाबचंद कटारिया. पंजाब संबंधित इतर चालू घडामोडी. 150वे श्री बाबा हरिवल्लभ संगीत संमेलन पंजाबमध्ये आयोजित करण्यात आले. पंजाबच्या प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रदूषणाशी लढण्यासाठी पहिल्यांदाच प्लास्टिक कचरा ब्रँड ऑडिट केले. सुधारित भारत नेट योजना संपूर्ण राज्यात लागू करणारे पंजाब हे देशातील पहिले राज्य बनले. पंजाब पोलिसांनी सायबर जागो कार्यक्रम सुरू केला. 42वी इंडियन ऑइल सर्वो सुरजीत हॉकी स्पर्धा जालंधरमध्ये पार पडली. पंजाबच्या राज्यपालांनी सरदार @150 एकता मार्चचा शुभारंभ केला. प्रश्न 9. नुकतेच भारत राष्ट्रकुल देशांच्या सभापती आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या 28व्या परिषदेचे यजमानपद कुठे भूषवणार आहे? ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी अहमदाबाद, डी यापैकी नाही. अचूक उत्तर बी नवी दिल्ली. स्पष्टीकरण: भारत राष्ट्रकुल देशांमध्ये संसदीय लोकशाही मजबूत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. भारत नवी दिल्ली येथे राष्ट्रकुलच्या सभापती आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या 28व्या परिषदेचे यजमानपद भूषवेल. प्रश्न 10. नुकतेच कोणत्या राज्याने अनिवासी मतदारांच्या पडताळणीसाठी ERONET launch केले आहे? A Kerala, B Odisha, C Andhra Pradesh, D यापैकी नाही. अचूक उत्तर ए केरळ. स्पष्टीकरण: केरळने विशेष सखोल दुरुस्ती अंतर्गत अनिवासी भारतीय मतदारांना ऑनलाईन कागदपत्रे जमा करण्यात मदत करण्यासाठी ERONET प्रणाली सक्रिय केली आहे. केरळ, राजधानी तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पिनाराय विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. केरळ संबंधित इतर चालू घडामोडी. केरळमधील सबरीमाला श्रीधर्म संस्था मंदिरात मंडला पूजा आयोजित करण्यात आली. भारताचे पहिले 24/7 ओपन नेटवर्क कोर्ट केरळमधील कोल्लम येथे उघडले. केरळने PM Shri शाळा योजनेत सहभागी होण्यासाठी केंद्र सरकारसोबत भागीदारी केली. वन्यजीव अधिनियम 1972 मध्ये सुधारणा करणारे केरळ हे पहिले राज्य बनले आहे. वारसा आणि मसाला आधारित पर्यटनाला चालना देण्यासाठी केरळ राज्य सरकारने स्पाइस रूट उपक्रम सुरू केला. प्रश्न 11. नुकतेच पाचव्या त्रिसैनिक माजी सैनिक दिन परेडचे आयोजन कुठे झाले आहे?
A Surat, B Navi Delhi, C Mumbai, D यापैकी नाही. अचूक उत्तर सी मुंबई. स्पष्टीकरण: मुंबईतील मरीन ड्राईव्हवर पाचवी त्रिसैनिक माजी सैनिक दिन परेड आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये शौर्य पुरस्कार विजेत्यांसह 500हून अधिक माजी सैनिकांनी सहभाग घेतला. प्रश्न 12. नुकतेच भारत आणि कोणत्या देशाने टपाल एक्सप्रेस आणि लॉजिस्टिक सेवांसाठी करार केला आहे? A France, B Germany, C Italy, D यापैकी नाही. अचूक उत्तर बी जर्मनी. स्पष्टीकरण: भारत आणि जर्मनी यांनी टपाल एक्सप्रेस आणि लॉजिस्टिक सेवांमध्ये सहकार्य वाढवून द्विपक्षीय आर्थिक संबंध मजबूत करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल उचलले आहे. या करारांचा उद्देश वितरण प्रणालींचे आधुनिकीकरण करणे, सीमापार व्यापार सुलभ करणे आणि भारतीय निर्यातदारांना जागतिक बाजारपेठांशी अधिक चांगल्या प्रकारे जोडणे हा आहे. जर्मनी, राजधानी बर्लिन, चलन युरो, राष्ट्राध्यक्ष फ्रँक वॉल्टर स्टिनमायर. आता मागील व्हिडिओतील प्रश्न. नुकतेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 28,000 धावा पूर्ण करणारा जगातील तिसरा फलंदाज कोण बनला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी विराट कोहली. आता पाहू अतिशय महत्त्वाचे उजळणी प्रश्न. भारत जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश बनला आहे. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा डेन्मार्क हा पहिला देश बनला. राजस्थानच्या नागोरी अश्वगंधाला GI tag मिळाला. युरोपियन युनियनने सायप्रसचे चक्राकार अध्यक्षपद स्वीकारले. दक्षिण ध्रुवापर्यंत स्कीइंग करणारी सर्वात तरुण भारतीय महिला काम्या कार्तिकेयन ठरली आहे. पश्चिम बंगालमधील मुरीगंगा नदीवर गंगासागर सेतूची पायाभरणी करण्यात आली. कर्नाटकने महाराष्ट्राचा पराभव करून 44वी ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप जिंकली. 2025 मध्ये महिलांसाठी सर्वोत्तम शहर बेंगळुरू ठरले आहे. चीनच्या सुपरकंडक्टिंग मॅग्लेव वाहनाने अवघ्या 2 सेकंदात 0 ते 700 किलोमीटर प्रति तास वेगाचा जागतिक विक्रम केला. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी कॅन्सरचे लवकर निदान करण्यासाठी आशा व्हॅन मोबाईल युनिट लॉन्च केले. केरळमध्ये पेपरलेस कोर्टची सुरुवात झाली. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. भारताची पहिली हायड्रोजन चालित ट्रेन हरियाणामध्ये धावेल. उर्मिला सत्यनारायणन यांना नृत्य कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जर्मनीने अधिकृतपणे वर्ष 2026 साठी G7चे अध्यक्षपद इटलीकडे सोपवले. IIT पाटणाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. उत्तर प्रदेशातील लखनौ येथे दृष्टीहीनांसाठी पहिली ब्रेल लायब्ररी उघडण्यात आली. पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नंदिनी चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आली.
कशावती हा गोव्याचा तिसरा जिल्हा बनला आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न. नुकतेच कोणत्या राज्यात अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले आहे? A Kerala, B Odisha, C Andhra Pradesh, D यापैकी नाही. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.